व्यंकटेश गायकवाड यांच्या हत्याकांड प्रकरणी कैकाडी मोहल्ला येथे कैकाडी समाजाची बैठक संपन्न. दहा जून रोजी कैकाडी समाजाचा कैकाडी मुल्ला ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा. जालना शहरातील जुना भागात जालना भागातील शास्त्री मोहल्ला येथे दोन गटात हाणामारी झाली असून व्यंकटेश गायकवाड यांची सव्वीस मे रोजी रात्री दहा वाजेच्या दरम्यान निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आज दिनांक दोन जून रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान कैकाडी समाजाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत कैकाडी समाजाचे ज्येष्ठ नेते बाबूराव जाधव, माजी नगरसेवक बाबूराव मामा पवार, अखिल भारतीय कैकाडी समाज संघटना राष्ट्रीय अध्यक्ष संजय मेढे, सुभाष मामा पवार, माजी नगरसेवक रमेश जाधव, संजय गायकवाड, विजय जाधव तसेच काहीतरी समाज संघटना जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी जाधव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यंकटेश गायकवाड यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तरी या बैठकीला आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवावा व मागणीसाठी कैकाडी मोहल्ला जुना जालना येथून आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून हा मोर्चा दहा जून रोजी सकाळी दहा वाजता कैकाडी मोहल्ला टाउन हॉल, शनी मंदिर, उड्डाणपूल, सत्कार कॉम्प्लेक्स, अंबड चौफुली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आक्रोश मोर्चा धडकणार असून जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन देणार असल्याची माहिती कैकाडी समाजाने दिली. यावेळी कुणाल जाधव, सुनील पवार, राजू पवार, अशोक पवार, विद्या जाधव, अंकुश जाधव, संजय गायकवाड, संजय जाधव, गणेश गायकवाड, रमेश गायकवाड, लक्ष्मण पवार, राजेंद्र जाधव, शेषराव जाधव, गुड्डू जाधव, विजय पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
हा मामा, मामा आज काय बैठक ठरलं?
आज समाजाने ठरलेलं आहे दहा तारीखला एक मोठा मोर्चा काढायचा महाराष्ट्र मराठा लेवलवरती. पुरा समाज आज एकत्र येऊन तिथे आम्ही प्रशासनाला जा विचारणार आहे की आमच्या समाजावर किती अन्याय होणार आहे, करोडो अन्याय कुठं थांबणार आहे अन्याय आमच्या समाजावरती. आमच्या माता बहिणी आता पण पोरी आमच्या गायब आहे, काही काही पाच ते चार पोरी गायब आहे. आता पण फिर्याद देऊन पोलिसांनी एकाच तपास लावला नाही. चार पाच मर्डर आमच्या काही काही समाजात झालेले आहे, पण प्रशासनाला जाग येत नाही. उलट काही काही समाजालाच गुन्हेगार ठरत, कुठं काय काही काही समाजाचे लोक कुठे फिर्याद द्यायला गेले त्यांच्या दादा फिर्याद घेतली जाते पोलीस. हा समाजावरती कौरव पोलीस शासन हे कौरव अन्याय करत, याला कधी वाचा फुटत. आम्ही दहा तारीखला पोलीस जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर कार्यालयावरती आम्ही मोर्चा धडक मोर्चा नेणार आहे आणि तिथे न्याय मागणार आहे कलेक्टरला की बाबा आम्हाला न्याय कधी देणार, का आमचे लोक इतके मेलेले, या आरोपीला कधी पकडतात, कधी सजा देतात. एवढंच बोलतो. माझं नाव बाबू श्रावण पवार, कैकाडी समाजाचा अध्यक्ष.
साहेब, आज काय बैठकीत काय ठरलं आणि काय बैठक झाली आज?
आज आमचा स्वर्गीय व्यंकटेश गायकवाड आणि विलास काळंगिरे या दोन युवक हे आठ दिवसापूर्वी यांच्या हत्या झालेल्या आहेत. तर या हत्येतील आरोपींना अटक व्हावी व हा हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जा चालवून यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे केलेली आहे.
यावर काही मोर्चा वगैरे काही काढणार आहे तुम्ही?
हा, या हत्याकांडात जे आरोपी आहेत यांना सजा लवकरात लवकर झाली पाहिजे, यासाठी येणाऱ्या दहा तारखेला सोमवारी आम्ही राज्यव्यापी मोर्चाचं इथं नियोजन केलेलं आहे. सदरील मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालय येथून जाणार आहे.
काय नाव सर आपलं?
मी संजय मेढे, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय महासंघ, राष्ट्रीय कार्याध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, भारतीय कुळवा पूर्व महासंघ.